गुड मॉर्निंग गाईज, जय श्रीराम, राधे राधे. तर आज आम्ही vrindavan मध्येच आहे. आता आम्ही चाललो आहे, बघा तुम्ही आउटफिट तर बघू शकता माझा. तर आता आम्ही चाललो आहे Prem mandirला. काल ते नाईटचं दर्शन घेतलं ना आम्ही, व्ह्यू पण बघितला, जाम भारी होता. आता चाललो आहे मी डेचा व्ह्यू बघितला आणि दर्शन घेतो. ते पण रील बिल आम्ही बनवून फोटो बिटो बघू काढूच. तसं पण ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवूच आम्ही दिवसाचा व्ह्यू पण. त्याच्यानं आम्ही आता सध्या पहिले आम्ही प्रेमानंद महाराजला बघायला जाणार आहे. तर ते भेटतात का नाही भेटत त्याचा आता माहीत नाही, कारण ते बोलतात सर्वजण बोलतात बिमार आहेत ते. जर आमच्या नशिबात असेल तर भेटेलच बघायला, नसेल तर ठीक आहे, नेक्स्ट टाइम कधी येऊ तेव्हा भेटूच त्यांना. आता मी जातो. तर सर्व आम्ही नेला गाडीत टाकलाय सामान, तर आम्ही पण निघतो. आधी त्यांना जाऊन बसले ना शिवा देतील मला. तेच आम्ही आलतो प्रेमानंद महाराजला बघायला, पण ते काय मिळाले नाही. तर आम्ही आलो बाके बिहारी मंदिरात. हा तिकडचा बाके बिहारीचं दर्शन घेऊ. आता बघू जर परमिशन असेल तर त्यांचं पण दाखवतो, दर्शन देतो तुम्हाला पण. तर काही फायनली आम्ही बाके बिहारी मंदिरला आलो. हा बघा.
तर काही बाकी बिहारीचं मंदिर दर्शन घेऊन आता राधारमण मंदिरात चाललो आम्ही. इथं जरा माकडांची भीती आहे म्हणून जरा मोबाईल जास्ती आम्ही काढू नाही शकत. हा प्रवेशद्वार आहे राधारमण मंदिराचा. हा
खेच खेच करे तो.
तर गाईज, हा तुम्ही मंदिर बघितला तो निधिवन आहे. हा बघा निधिवन. इथे रात
चालू होता का?
हा बघ, बाहेर जायचा रस्ता. गाईज, तुम्ही बघतात ना, हे निधिवन आहे, निधिवन.
तर काही आता आम्ही आलो प्रेम मंदिराजवळ. सर्व मंदिरांचे दर्शन घेतले. आता प्रेम मंदिरात वापस आलो आम्ही. फोटोशूट पण करून घेतला. कुर्ता घात स्पेशल कुर्ता आम्ही त्याच्यासाठीच घातलाय प्रेम मंदिराजवळ जायसाठी. मेन आम्ही इकडे आलेलो, आमचा मकसद होता प्रेमानंद महाराजला भेटायचा, ते झालेलं नाही. जर पॉसिबल
त्यांची तब्येत खराब असल्यामुळे भेट नाही झाली आमची. प्रेमानंद महाराज तब्येत खराब असल्यामुळे आपली भेट नाही झाली, दर्शन नाही झाले आपले.
स्वास्थ्य ठीक नहीं है उनका, इसके लिए हमारा दर्शन नहीं हो पाया.
ठीक आहे, मिलने का टाइम आएगा, मिलेंगे.
ठीक आहे,
नेक्स्ट टाइम.
जरी उद्या जरी भेटला दर्शन तरी आम्ही इथं स्टे करू, त्यांचं दर्शन घेऊन जाऊ.
हा,
राधे राधे.
राधे राधे. प्रेम मंदिरात चाललो आम्ही आता. इकडनं एंट्री आहे. आवरा लांब का राहिला.
भावेश ओ भैया जी.
तर गाईज, यो Prem mandir, दिवसाचा नजारा बघा इकडचा. नाईटचा नजारा तर तुम्ही बघितला, दिवसाचा नजारा पण बघून घ्या. बाकी भाव्याला घेतलेला राधा राधा राधा, सगळीकडे राधे राधे छापलेला. अख्खा पुसले बाईनी बघा. राधे राधे.
राधे राधे. तर टिकली बघ आपल्या लाल कलरची आता.
एक आहे तो बरा पिवला सफेद करून ठेवले.
तो करशील तुला.
चला तुम्हाला आता सगळं दाखवतो दिवसा. रातचे काही नाही बघला त्या, पण आता दाखवतो सगळं. चष्मा विसरलो ना गाडीनं.
हा, आता कोणतरी जेव्हा बनवून देणार बोरे ना तो दीपक.
राधे राधे. तुम्ही रात्री बघलेला व्ह्यू आता डेला पण बघा जरा. आता आम्ही पुढे चाललो मंदिराच्या पुढे. आम्ही राईट साईडला होतो, आता लेफ्ट साईडच्या म्हणजे बॅक साईडा की परिक्रमा करून याल मंदिराकडे. आता गोवर्धन पर्वत तुम्ही रात्री बघला असेल, तुम्हाला आता दिवसा पण दाखवतो.
एक असा फोटो काढतो इथं बसून.
तर गाईज बघा, यो गोवर्धन पर्वत ना, यो सामनेचा व्ह्यू.
तर गाईज आता 12 वाजल्या आणि थोड्या वेळानं दुपारच्या टायमाला पण मंदिर बंद होतं, मग तो वाटतं 4:30ला खुलतो. तर माहीत नाही ते टायमिंग किती आहे, पण 12ला बंद होतो. तर 10 मिनिटात बंद होईल. आम्ही पण दर्शन करून घेतो. यांचा व्हिडिओ काढायचंच काम चालू आहे. चला भाव्या, ये भाव्या इकडे बसले. जाम ऊन लागतं म्हणून हे साईडला बसले इथं कोपऱ्यात. जाम ना, जाम ऊन लागते ना. चल गाईज, आता आम्ही इंटरव्ह्यूला आलो. आता दिवसा आले आपण, दिवसा पण दर्शन घेतो आम्ही. ही आमची गँग, हे तर तुम्ही काल रातचे बघलाच असेल. तर गाईज मंदिर बंद झाला, 12 वाजले, 12:30 वाजायला आले, मंदिर बंद झाला.
साल्यानी एंडला म्हणजे पाया पडताव ना तो
ठीक आहे ना, हे ना काहीतरी माझ्या ते पण नाही. मग हे बघ,
चल ना जेवायला बाबा, भूक लागले.
भावेशला आमच्या भूक लागली.
मग काय सकाळ आता खाल्ले,
काय खाल्ले
पाणी पण नाही, नुसतं पाणीच पिले.
पाणी बी नाही पिल्ला.
मग? आपण उपास होता ना आपला, उपास होता, उपास सोडवायला जाऊ.
हा चल मग.
उपास होता, उपास होता. तर दर्शनानंतरच आम्ही जेवण करू.
कोलगेट बी असणार तर उपास होता.
याने पेरेन लागली कसलेली.
नाही रे बाबा, फेरमला बी नाही, कोलगेट घासले.
अरे मग फेरम लवली घसलेली आणि खुशाल बोललेलं का नाही?
अरे फेरमला
भावेशने सकाळी कोलगेटच्या जागी फेरनवली घासली.
नाही रे, नाही नाही, असं काही नाही.
हा हा प्रूफ प्रूफ यो गण्या पण आहे.
असाच आहे, असाच आहे, असाच आहे.
हा आता टाका तंबेला भावेशनी फेरमलवी घासली तिथे कोलगेटच्या जागेवर.
मी तर ब्लॉग बघत होतो.
हा मग
तसाच टाकायचा भाई.
हा
कोलगेट मग तसाच टाकायला लागेल तमिळला.
चला गाईज, आता सगळी पब्लिक बाहेर निघतं.
याला फेरम लवली, याला फेरम लवली बद्दल म्हणजे फेरम लवली मध्ये
चल ना, पाणी नाही इथं.
कॅन्टीन अख्खी इथं कुठे
अरे
आणि कोलगेट मध्ये
रे?
बंद बंद कॅन्टीन.
बंद झाले भाई, आम्ही सगळा बघून आलो. चल ना, चल.
चला आता गाईज आम्ही बाहेर चाललो.
चष्मा दिला नाही महिने महिने एक बी फोटो काढायला.
सगळा खाली आला Prem mandir. किती वाजता चालू होतं संध्याकाळचे? 4:30ला.
4ला.
4:30ला चालू होईल.
डबल यायला लागेल.
4:30 ते
जर आम्हाला चान्स भेटले तर वापिस येऊ, नाही तर आम्ही आता डायरेक्ट पुढेच निघणार आहे. आमचा प्रवास आता पुढचा स्टार्ट करतो आम्ही. पण तो सांग सरप्राईज आहे, सरप्राईज की डायरेक्ट सांगतो.
नाही, आता
बरसाण्याला चाललो आम्ही, मथुरेला.
आता आपल्याला इथं mathura, मथुराच्या
दिल्ली.
बघितलं असेलच आपल्या कालच्या ब्लॉग मध्ये.
काल तुम्ही इथेशी बघलात, फुल लाईट लाईट मध्ये दिसत होता नाईट व्ह्यू.
येणार
ब्लॉगर आमचा मागचा सेलरचा ब्लॉगर आहे. आम्ही सेलरवाले, आम्ही बाजूरवाले.
या आमच्या 12ला भेटा बोलू त्यांना, बोलू या 12ला काठवी आमचे.
तो बोलता तो बोलता.
मस्त बनवले ना आपण.
आता आम्ही आलोय कृष्ण जन्मभूमी मथुरेत. आम्ही एक जागी गेलेलो याच्या पहिले, आता काय बोलू, गोकुल नगरी म्हणून होता. आता बोलतो माकरा होती, तो आलं माकर नाही कुत्रा. हा बघा गेट, कृष्ण जन्मभूमी mathura.
स्कॅम काय झाला ते सांग, स्कॅम काय झाला ते सांग तुमच्या बरोबर.
स्कॅम आता जाऊन द्या, टोकशील बिकशील. पार्क लायसन कुठं होतं? श्री कृष्ण जन्मभूमि उत्तर प्रदेश ब्रज तीर्थ विकास परिषद.
बाय येतो का? हो बाय.
और तो इधर से हम अंदर जाएंगे और तुमको दिखाएंगे
हे इथं ना जवळ आहे अजून वाईट मध्ये काढू अख्खा गेट पण येईल.
और बंदर आएंगे और मेरा मोबाइल लेके जाएंगे. उससे पहले हम मोबाइल जेब में डाल देंगे.
मध्ये न्या सेंटरला.
बराबर गिरे सेट, सॉरी कोलंबस, mathura नगरी.
बराबर.
याला मागवलेला असेल.
हेच आता एक माणूसाला त्यांनी सांगितलं, बोलतोय तशी आतमध्ये मोबाईल not allowed आहे ना, कॅमेरा not allowed आहे. तर आता आम्ही मोबाईल लॉकरमध्ये जमा करणार आहेत. बघू आता निनाद भाई काय बोलतो, काय करायचं.
इथं फोटो काढून निघून जाऊ.
इथं फोटो काढू ना, आतमध्ये फिरून येऊ ना. मग आपला बरसाना नाही इथं द्वारकाधीश मंदिरला जाऊ.
आणि मोबाईल आता लॉकरमध्ये टाकतो.
द्वारकाधीश मंदिरला जाऊ. ठीक आहे,
ठीक है ना भैया, हम लोग गाइड है मंदिर
आता आम्ही मोबाईल जमा करतो, जरा फिरतो, मग इकडनं द्वारकाधीश.
फोटो निकालो ना एक पहले.
या हा गेट बघा फक्त, mathura नगरी. तर आता आम्ही मोबाईल इथं जमा केलेले होते याच्यात. तर आम्ही वरनं दर्शन बिर्शन घेऊन आलो. जन्मस्थळ पूर्ण बघितला, ते जेलमध्ये ठेवलेलं ते बघितला, गुफा पण होती, पण मोबाईलची परमिशन नव्हती. जर ती परमिशन भेटली असती तर तुम्हाला पण दाखवता आला असता.
चला तुम्ही चला पहिले चला.
तर मित्रांनो
नो गाईज, यो आमचा कोलंबस आहे. <laughs>
आपल्यालाच बघतात,
कारण का बघतात?
मला नजर लागणार आज. कुर्त
काय बोलूनच फायदा नाही.
यो ब्लॉगर बोलतोय का सगळे आम्हालाच बघतात, का बघतात?
कुर्त भारी घातलं, कुर्त
पैसा दिले
कुर्त भारी घातलं.
कुर्ता पैसा पैसा बोलताय भाई,
कुर्तांसाठी
नाही हो फुकटचं.
कुर्ता
महाराष्ट्र
नाही नाही नाही, हे भाई यो फुकटचं आहे, भावाने दिले माझे.
प्लस त्याच्यात महाराष्ट्र
या भावानेला आम्ही पैसे दिले.
हा.
काय मुंबई ठाणे भिवंडी
मुंबई भिवंडी महाराष्ट्र, महाराष्ट्राचा ब्रँड आहे तर महाराष्ट्रातच भेटणार.
नऊ ना.
बर.
चल, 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 चल.
चला आता कुठे जायचं?
इथं कुठला मंदिर आहे?
तेच काल Prem mandir नाईट मध्ये बघितला, तर आता कीर्ती मंदिर बघा. आता तुम्हाला कीर्ती मंदिराचे नाईट व्ह्यू दाखवतो. काल तुम्ही Prem मंदिराचे व्ह्यू बघितलेत नाईट व्ह्यूचे, डेचे नाही दाखवू शकत, डेला आम्ही नाही इथे, आम्ही डेला उद्या दिल्लीला चाललोय. आता तुम्ही हा व्ह्यू बघा.
अरे लेडीज पल्ली तरफ जाइए भाई. अरे बाबा इधर आइए.
हा नाईट व्ह्यू कीर्ती मंदिरचा. हा पण कृपालू महाराजांनीच बांधलेला आहे. राधे राधे. तर आम्ही बरसाण्यामध्ये आहे मंदिर, कीर्ती मंदिर आणि Prem mandir vrindavan मध्ये आहे.
एंट्री कुठची आहे समोसा?
ते काही जाम मंदिरं बघली आम्ही आज, एक पण मंदिर सोडलेलं नाही. mathura बिथुरा, mathura तर जरा मोबाईल नाही नेऊन दिला. हे आता अशा मंदिरात नेऊन देतात.
राधे राधे.
राधे राधे. बस हा मग हा सामणीचा व्ह्यू
आयडी काय ना
तुम्हाला आता आतले दर्शन दाखवतो. तर काही दर्शन झालं तर तुम्हाला जसं जमल तसं दाखवलं मी. तो सामनीच वॉचमॅन आतमध्ये व्हिडिओ काढून देत नाही. तुम्हाला इकडचं देतो दर्शन एवढं. बाकी तुम्हाला इथं बोलतो बाहेर फोटो काढून देतील, आतमध्ये नाही देत. आतमध्ये मोबाईल काढूनच देत नाही. एक व्हिडिओ काढले तरी लपून आम्ही ती दाखवतो तुम्हाला, मी टाकीन ब्लॉग मध्ये. काहीच बाईसाठी बघा तीन तीन लाईटी न वर्षा तो फोकस. काहीच आता कीर्ती मंदिर बघून आता मारो प्यारो बरसाना, बरसानामध्ये आता आम्ही आलो.
ते तो ए गण्या चल पटापट.
फटाफट चलो. किती वाजल्यान? 7:36 झालं. 8 वाजता मंदिर बंद होतं. काही वरती चढायला लागतं आता काय माहित चढता का नाही करता.
या बा मी वाढलवले बा.
कुठची लाईट आहे?
चल आओ. चल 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 चल. फक्त 2 मिनिटं. राधे राधे.
राधे राधे.
फक्त 2 मिनिट.
गाईज फायनली बरसानाला आलो. तुम्हाला मेन गेट पण दाखवतो. श्री लाडलीजी महाराज.
फायनली गाईज, आम्ही बरसाना राधा राणी मंदिरात आलो. किती चढलो?
करता करता 200-250 पायऱ्या असतील.
या करत नाही ना, बोलत नाही ना तसं.
पण बरं वाटलं. आता पोचलो तेव्हा खूप चांगला वाटलं.
तेव्हा घाम पण निघतो अजून.
चला, हे आमचं रील स्टार.
बंद करा टाइम घाल.
चल.
चालू केलं काय?
तर गाईज, आम्ही 10 वाजता नाही, 8 वाजता आम्ही इथं बरसाण्याला होतो. बरसाण्यावाल्या डायरेक्ट
अरे ब्लॉग चालू करतो ना, घे ना.
इंडिया गेट दिल्ली.
सध्या बिझी
नाच कर तू.
येशील.
ए बाई, काय केला काय नाही?
असं त्याचे हे पाप लागेल मरकत करवा चोचचा तो करवा. दिल्लीला पोचलो, दिल्लीला.
हे बघा,
12 वाजला ना, 12.
12:45, 12:45, 12:45 वाजले, 12:45, 12:01 नाही.
काय पावणे एक? हा, 12:45 वाजलेत. अरे यार, टाइम पण नाही समजला काही. 12:45 वाजले. नाचत होता ना आपला भाव्या, जाम नाचत होता.
टाइम पण नाही जमत. नाच होता भाव्या गाडीत.
फोटो करा
कुठे गेला भाव्या?
फोटो.
त्यांचा फोटो काढतो बघा. भाव्या काय करतोय?
गुड्डू फोटो करा सांगते.
शेटचे असत, पहिले शेटचे असत, पहिले शेट, पहिले शेट.
सेट वाजवा.
ए थांब, पहिले शेट, पहिला शेट,
घाल ना हे कोलंबस.
पहिला शेड असत, पहिला शेट, मग कोलंबस.
घाल ना, घाल ना.
शेट कोलंबस.
घाल ना, घाल ना.